वाकड पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या महिला आहेत. त्यांचं त्यांच्या पतीबरोबर फॅमिली डिस्प्यूट चालू होतं. त्यांचे पती आहेत मंचर आंबेगावला राहतात. त्यांचं फॅमिली कोर्टामध्ये मॅटर चालू असल्यामुळे त्यांनी घटस्फोटासंदर्भात काही कागदपत्र बनवण्यासाठी इथून तक्रारदार महिलेंना आंबेगावला घेऊन गेले होते. त्या घटनेच्या अनुषंगाने आपल्याकडे अ, कलम तीनशे पासष्ट, तीनशे अठ्ठावीस, तीनशे तेवीस, चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
नक्की किती आरोपींना या प्रकरणात अटक केली?
या प्रकरणामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि अजून तपास चालू आहे.
अ, ते त्या मुलीचा असा आरोप आहे की पोलिसांनी अ, दोन ते तीन दिवसापर्यंत कंप्लेंट कुठल्याच प्रकारची घेतलेली नव्हती.
तक्रारदार महिला काल आमच्याकडे आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण काल गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्या बाबतीत पुढे तपास चालू आहे.